नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन पॉडकास्टमध्ये. आणि आज आपण ज्या विषयावरती बोलणार आहोत तो विषय आहे लग्न करणं गरजेचं आहे का? तुम्ही बघताय माझ्याबरोबर आहेत फिजिओथेरपिस्ट डॉक्टर शीतल. सो यांच्याबरोबर आज आपण चर्चा करणार आहोत या विषयावरती. सो डॉक्टर, तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवरती.
Thank you mister Prasad. खूप छान विषय आहे हा, बोलूया.
ओके, चलो ठीक आहे. अ, पहिला प्रश्न म्हणजे अ, जो मला विचारावासा वाटतोय किंवा डिस्कशन आपण याच्यावरती करूया तो म्हणजे लग्न करणं गरजेचं आहे का? सो बेसिकली कारण अ, थोडंसं मी याच्याबद्दल बोलेल. अ, म्हणजे आपल्या आईवडिलांची जनरेशन जी आहे, सो त्यांच्या वेळेला कसं होतं किंवा आजही म्हणू शकतो आपण की अन्न, वस्त्र, निवारा ह्या तीन गरजा बेसिक झाल्या मनुष्याच्या जीवनातल्या. आणि लग्न करणं म्हणजे बाय डिफॉल्ट लोक गृहीत धरायचे की लग्न होणारच किंवा प्रत्येकजण करतो किंवा करायला पाहिजे. पण आज आपण ट्वेंटी फर्स्ट सेंचुरीमध्ये आहोत. सो ते बघता बऱ्याच यूथ लोकांचे असे प्रश्न असतात किंवा अ, असे कित्येक अ, मुलांना माझं भेटणंसुद्धा झालं आहे की त्यांचं म्हणणं असतं की मला लग्न करायचं नाही आहे. तोच विषय आता आपण घेऊन बसलेलो आहोत. सो पहिला प्रश्न हाच आहे की लग्न करणं गरजेचं आहे का डॉक्टर?
सो ह्याचं सरळ उत्तर आहे की नाही, लग्न करणं गरजेचं नाही आहे.
ओके.
जसं की एज्युकेशन गरजेचं आहे, सोशल एटिकेट्स असणं गरजेचं आहे, तुम्ही चांगले वागणं गरजेचं आहे, पण लग्न करणं गरजेचं नाही आहे.
ओके.
सो ॲक्च्युली मोटिव्ह काय आहे?
अच्छा.
तुम्ही लग्न जर करताय त्याच्या मागे मोटिव्ह काय आहे? जर तुम्ही आईवडिलांच्या प्रेशरमध्ये करत आहात किंवा तुम्ही तुमचं वय वाढतं आहे म्हणून करत आहात किंवा तुम्ही पिअर प्रेशर की अरे माझ्या सगळ्या मित्रांची लग्न होतात, आपण पण करून घेऊया, ह्याच्यामुळे करत आहात, तर तर मग गरजेचं नाही आहे.
अच्छा.
पण जर तुम्हाला एक कंपॅनियनशिप पाहिजे, तुम्हाला एक सहवास पाहिजे, तर हां, लग्न तुमच्यासाठी आहे. सो बेसिकली मोटिव्ह काय आहे तुमचा त्याच्यात ते क्लिअर असणं गरजेचं आहे.
ते क्लिअर असणं गरजेचं आहे. ओके, म्हणजे म्हणू शकतो की लग्न ही कुठली एक अ, हा कुठला एक नियम नाही आहे, रूल नाही आहे लग्न करायलाच पाहिजे, कंपल्शन नाही आहे, तर ते प्रत्येकाची वेगळी चॉईस असू शकते, बरोबर?
कुठला कंपल्शन नाही आहे. हां, बरोबर.
Okay, thank you. So याच्यानंतर जो दुसरा प्रश्न येतो किंवा तुम्हाला मला विचारावं असं वाटेल की लग्न न केल्याने काही त्रास आहे का? म्हणजे असा काही प्रॉब्लेम आहे का? जर समजा कोणी लग्नच केलं नाही तर त्याच्यामधून काही त्रास होऊ शकतो का, किंवा असं लाईफमध्ये थ्रू आउट the life जर बघायला गेलं?
नाही, जसं लग्न एक पर्सनल चॉईस आहे.
हम्म.
आणि मी तुम्हाला एक एक्झाम्पल देते की माझ्या मेंटर आहेत ज्या त्यांच्या अर्ली फॉर्टीजमध्ये आहेत आता.
ओके.
त्या खूप एस्टॅब्लिश डॉक्टर आहेत, त्यांचा एस्टॅब्लिश
ओके.
क्लिनिक सेटअप आहे साऊथ बॉम्बेला आणि त्या अनमॅरिड आहेत.
अच्छा.
पण जर तुम्ही त्यांची लाईफ बघाल, त्या ट्रॅव्हल करतात, त्या ट्रेकवर जातात, खूप हॅपनिंग आणि खूप एक फुलफिल्ड लाईफ आहे. त्यांच्या पेरेंट्सबरोबर त्या असतात आणि त्या एन्जॉय करतात त्यांच्या लाईफ.
अच्छा.
सो त्यांना बघून असं वाटत नाही, म्हणजे असे खूप एक्झाम्पल्स आहेत, फक्त त्यांचं नाही. So it's not a compulsion की फक्त त्यांच्या लाईफमध्ये लग्न झालं नाही म्हणून त्यांची लाईफ कुठल्याही प्रकारे
डिग्रेड होते किंवा हॅपनिंग नाही आहे.
हां किंवा एक हॅप म्हणजे एक it's not की त्यांची लाईफ सक्सेसफुल नाही आहे, फक्त त्या एका X accept एक्सपेक्टने कवर झाली नाही म्हणून ती काही त्याच्यात Wrong आहे किंवा त्या कुठल्या डिसएडव्हान्टेजमध्ये आहे.
Okay. Okay. Okay, okay. सो तुम्ही एक बोललात की सक्सेसफुल या शब्दावरून मला दोन व्यक्तींची नावं घ्यायला आवडतील. Doctor A P J Abdul Kalam, बरोबर? त्यांचंसुद्धा लग्न नाही झालं आहे, पण कुठच्या लेवलला ते पोहोचलेत म्हणजे एक पूर्ण जगामध्ये त्यांची ओळख आहे आणि एक सक्सेसफुल लाईफ म्हणून त्यांनी त्यांचं नाव शिखरावरती पोहोचवलं आहे.
नाही झालं.
आणि त्याचबरोबर आदरणीय सर रतन टाटा, आपण सगळ्या त्यांना ओळखतो, त्यांनीसुद्धा लग्न नाही केलं, पण एक सक्सेसफुल ह्युमन म्हणून कशा प्रकारे ते पुढे गेले त्यांना आपण आज बघतोय.
झाली.
म्हणजे लग्न करणं मित्रांनो, कोणाचं म्हणणं असं असेल की मला आयुष्यामध्ये स्टेबल व्हायचं आहे म्हणून लग्न करायचं आहे, मला स्ट्रेस फ्री लाईफ जगायची म्हणून लग्न करायचं आहे, तर असं काही नाही आहे. अशी बरेच उदाहरणं जगामध्ये आहेत की ज्यांना बघू शकतो आपण की आणि ह्या पॉईंटवरती येऊ शकतो की हां, लग्न करणं म्हणजे लग्न बेसिकली न केल्याने काही प्रॉब्लेम नाही आहे. सो त्याच्याही पुढे जाऊन असा प्रश्न येतो की लोक म्हणतात की लग्न केल्यानंतर हेल्थ बेटर राहते. ओके, म्हणजे आपण स्ट्रेस फ्री राहतो किंवा आनंदामध्ये असतो, आपलं आयुष्य एकदम आपलं ज- आपली लाईफ आहे ती एकदम निरोगी राहते. सो ह्याच्या मागे तुमचं काय म्हणणं आहे किंवा सायन्समध्ये ह्याच्याबद्दल काही एक अभ्यास केला गेला आहे का?
रिसर्चेस आहेत की जे हेल्दी कपल्स आहेत किंवा जे छान जगतायत,
Okay, okay. हं, हं, हं.
सो त्यांची हेल्थ चांगली असते. ऑब्व्हियसली हे जे आपले गुड हॉर्मोन्स आहेत, ऑक्सिटोसिन, डोपमीन, हे सगळे चांगले असतात. आपल्याला हॅपी हॉर्मोन्स जे आपण बोलतो ते चांगले पार्टनर असलं की छान असतात.
Okay, okay.
पण तेवढंच जर एक टॉक्सिक पार्टनर असेल तर इट्स म्हणजे त्याच्यामुळे स्ट्रेस होतो, त्यांच्यामुळे तुम्हाला हायपरटेन्शन म्हणजे ब्लड प्रेशर किंवा अशा लाईफस्टाईल ज्या डिसऑर्डर्स आहेत त्याही होऊ शकतात. सो एक्झाम्पल आहे असं की माझे एक पेशंट आहेत जे एटी नाईन इयर ओल्ड आहेत, eighty nine, आणि त्यांची जी वाईफ आहे ती एटी सेवन आहे.
Eighty eighty nine years old patient. Okay.
आणि त्यांच्याकडे बघून छान वाटतं because ते एकमेकांची काळजी घेतात.
Okay, okay. अच्छा.
ज्या वाईफ आहेत त्यांना पेसमेकर आहे आणि सो त्यांच्या मेडिसिन्सची काळजी असावी, त्यांची फिज रेग्युलर फिजिओथेरपी, त्यांची हेल्थ कशी चालली, हे सगळ्यांपाठी जे त्यांचे हजबंड आहेत ते खूप छान काळजी घेतात.
मी तर म्हणेन फक्त हसबंड नाही तर त्यासुद्धा त्यांची घेत असतील.
सो हां, ऑब्व्हियसली ते खूप छान, म्हणजे त्या ह्या एजमध्ये पण त्या घर सांभाळतायत, एकमेकांची काळजी घेत आहेत.
ओके. बरोबर.
सो ती एक कंपॅनियनशिप आहे म्हणून ते खूप हेल्दी जगतायत. आजही ते खूप हेल्दी आहेत आणि छान जगतायत. सो पण तसंच जे असे पण पेशंट आहेत ज्या जे हमेशा एका प्रेशर आणि स्ट्रेसमध्ये असतात because of the partner, की कोणाकोणाला जे आपण बोलतो की स्ट्रेसमुळे मसल पेन पण इंड्यूस होतं.
ओके. अच्छा.
सो जोपर्यंत स्ट्रेस फॅक्टर कमी होत नाही त्या व्यक्तीचं पेन पण कमी होत नाही. सो असे पण असतात की ज्यांना त्यांच्या पार्टनरमुळे स्ट्रेस आहे आणि त्यांची हेल्थ चांगली नाही आहे.
ओके.
So it's both the ways.
Okay. म्हणजे असं आपण बोलू शकत नाही की लग्न केल्यानंतर तो मनुष्य हेल्दीच राहील किंवा एकदम आनंदामध्ये राहील असं नाही आहे.
हेल्दीच राहील नाही,
It depends on the relationship, like relationship कसं आहे एकमेकांबरोबर. जर हेल्दी असेल, चांगलं असेल तर नक्कीच अ, तुम्ही एकदम आनंदामध्ये राहू शकता.
मग ती ग्रोथच आहे ना. मग ते be it health wise, be it financially, हर एक गोष्टीने ग्रोथ आहे.
ग्रोथ आहे तुमची. बरोबर, बरोबर. सो मी पण एक टॉक्सिक रिलेशनबद्दल बोलेन की जसं तुम्ही एक चांगलं उदाहरण दिला तसं माझ्याकडे आहे की मी स्वतः बघितलं आहे की मी अ, मी एका म्हणजे वन ऑफ my friend बोलू शकतो, मी त्यांना ओळखतो की लग्नाला फक्त सहा महिने झालेत आणि अ, एका दिवशी ती अचानक आली अ, आणि लिटरली रडायला लागली आणि अ, बघतोय की डोळ्याला इथे एक जखम झालेली. तर माझी मम्मी म्हणजे आमच्या घरी आल्यानंतर आम्ही सर्वांनी विचारलं की काय झालं, तर अ, ती खूप इमोशनली म्हणजे आतून खूप तिला रडायचं होतं आणि मग तिने लिटरली हंबरडा फोडला बोलू शकतो आणि खूप खूप रडत होती आणि सांगायला लागली की मला माझ्या नवऱ्याने मारलं आणि म्हणू शकतो की आपण इथे एक अ, रक्तसुद्धा येत होतं लागलेला, खूप मोठी जखम झालेली. सो अशी काही उदाहरणंसुद्धा आहेत किंवा अशी काही रिलेशनशिपसुद्धा आहेत की ज्याच्याने लग्न केल्याने तुम्हाला असे त्राससुद्धा होतात आणि जसं तुम्ही बोललात की एकमेकांचा आधार बनतो आपण आणि एक हेल्दी रिलेशन बनू शकतो. म्हणजे तुमचं रिलेशन बेसिकली चांगलं पाहिजे. सो लग्न करायचं की नाही हे बेसिकली त्या सर्कमस्टान्सेसवरती डिपेंड आहे आणि तुमच्या मोटिव्हवरती डिपेंड आहे असं आपण म्हणू शकतो. बरोबर डॉक्टर शीतल?
एक्झॅक्टली, म्हणजे it's a part of your life, it's not like a ultimate goal of your life.
Correct, correct.
जसं एक छान फ्रेंडशिप असणं, छान पेरेंट्स असणं, छान सिबलिंग्ज असणं जेवढं महत्त्वाचं आहे, तसंच एक छान पार्टनर असणं महत्त्वाचं आहे. But it's not the only thing of your life. म्हणजे तुम्ही it's like a percentage of your life. तर तुमचं पूर्ण आयुष्य हे फक्त त्या गोष्टीवर डिपेंड नाही पाहिजे.
Thank you doctor Sheetal. आणि हे पूजा आपण आता काही डिस्कशन केलं, ह्याला मी एक दोन तीन पॉईंट्समध्ये मांडेन. हा कुठला नियम नाही आहे, तर ही एक पर्सनल चॉईस आहे प्रत्येकाची. दुसरा पॉईंट म्हणजे हेल्थ आणि हॅपीनेस हे त्या रिलेशनशिपवरती डिपेंड आहे, बरोबर? त्या लग्नावरती डिपेंड आहे.
हम्म.
म्हणजे असं नाही की लग्न केलं म्हणजे आपण खुश राहू शकतो.
किंवा हेल्दी राहू शकतो.
टॉक्सिक हां टॉक्सिक रिलेशन पण असू शकतात.
हां,
आणि असं पण नाही आहे की लग्न केलेले म्हणजे मॅरिड कपल खुश आहेत आणि लग्न नाही केलेले पण खुश आहेत. सो प्रत्येकाचे प्रोज आणि कॉन्स आहेत जे आपण डिस्कस केले. सो मित्रांनो, मित्र म्हणेन की तुमची प्रत्येकाची स्वतःची चॉईस आहे की लग्न करायला पाहिजे की नाही. हे डिसिजन सोसायटीचं नाही तर तुमचं स्वतःच असायला पाहिजे, कारण तुम्ही स्वतः लग्न करणार आहात. सो सोसायटीला विचारून किंवा कोणाच्या दबावामध्ये येऊन तुम्ही decision या डिसिजन घेऊ नका.
it's a personal choice.
Thank you doctor Sheetal, तुम्ही इथे आलात, तुमचा वेळ दिलात, तुमचे व्ह्यूज मांडलात आणि प्रेक्षकांना नक्कीच आमच्या हे डिस्कशन आवडलं असेल. तुम्ही सुद्धा तुमचं मत जे आहे लग्न करायला पाहिजे की नाही हे कमेंट बॉक्समध्ये कळवा. तोपर्यंत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you thank you doctor Sheetal.
Thank you.